नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, घरामध्ये आल्यानंतर मन प्रसन्न होत असेल, सकारात्मकतेचा अनुभव येत असेल तर तेव्हा आपण समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा वास तर आहेच, त्याचबरोबर आपल्यावर कुलदेवीचा आशीर्वाद देखील आहे. घर एकदम सुगंधित केल्यासारखं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्यावरती कुलदेव खूप प्रसन्न आहे. मित्रांनो, प्रत्येकाची कुलदेवी ही वेगळी असते. कुलदेवाला वर्षातून एकदा जाणं हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला कितीही अडचणी आल्या तर आपल्याला तीच बाहेर काढत असते. काही जणांना कुलदेवी कोण आहे हे देखील माहिती नसतं, तर त्याचा जुन्या काही नातेवाईकांना किंवा लोकांना हे माहीत असेल, यांच्याकडून त्यांनी जाणून घ्यायला हवं. तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि ती तुमच्या घरात वास करते. दुसरं आहे ते म्हणजे कुलदेवी कायम आपल्यावर प्रसन्न असते, कारण आपण घरामध्ये प्रत्येकांचा आदर करत असतो, मिळून मिसळून देखील आपण राहत असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करत असतो. ज्या घरामध्ये ग्रहकलह म्हणजेच की कधीही एकमेकांसोबत भांडण होत नाही, कलह होत नाही. ज्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुष देखील स्त्रियांना मान देतात, त्यांना अजिबात कधीही तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलांचे विवाह विना अडथळा पार पडते, त्यांचे संसार सुखाचे झाले आहेत. त्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद भक्कम आहे आणि त्या घरात कुलदेवी वास करत आहे हे समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, तिसरा आहे ते म्हणजे ज्या घरातील कर्ते पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय कुलदेवीच्या कृपेने योग्य घेत असते आणि त्यामुळे कुटुंब सुख आणि समृद्ध होत असते. घरामध्ये कोणत्याही चांगल्या गोष्टींमध्ये बाधा येत नाही आणि हेच लक्षण आहे की कुलदेवी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. ती प्रत्येक गोष्टी तुम्हाला यशस्वी होण्यासाठी सहाय्य करत असते. तुम आणि तुमची व तुमच्या घरातील सदस्यांची प्रगती विना अडथळा होत असते. चौथा आहे म्हणजे घरामध्ये नेहमी शांततेचं वातावरण असेल. घरामध्ये कुलदेवी वास्तव्य करते. घरातील व्यक्ती एकमेकांशी जर प्रेमाने वागत असतील, एकमेकांना साथ देत असतील, एकमेकांचा सन्मान करत असतील तर त्या घरातील लोकांमध्ये एकूण एकोप्याची भावना होते आणि हे फक्त तुमच्या कुलदेवीच्या श्रद्धामुळे शक्य होते. तेव्हा कुलदेवीच्या नावाचा जयघोष केला पाहिजे आणि तिची सेवा ही मनोभावी केली पाहिजे.
ज्याने ती कायम घरामध्ये वास करणार आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.